आता हिवाळा सुरू झाला आहे, मस्त फ्रेश अशी गाजरं बाजारात दिसायला लागलेली आहेत. तर गाज गाजरं आपण पाहिल्यानंतर पहिल्यांदा मनात आपल्या विचार येतो की आपल्याला हलवा हा झालाच पाहिजे. म्हणजेच प्रत्येक घरी एकदा तरी गाजराचा हलवा हा होतोच. पण टेन्शन असतं फक्त गाजरं खिसण्याचं, तर ते पण टेन्शन आता घेण्याची अजिबात गरज नाही. तर गाजरं न खिसता, न मिक्सरला फिरवता किंवा न मावा घालता, न खवा घालता दुधाचा फ्लेवर असणारा सहज आपल्याला गाजराचा हलवा सोप्या पद्धतीने मस्त असा करता येतो. तर मग होऊन जाऊ द्या एकदा गाजराचा हलवा. नमस्कार, मी रेश्मा. तर आपल्या ह्या चॅनलमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर बघा, मी पहिल्यांदा घेतलेली आहेत अर्धा किलो गाजरं. तर मला आता जशी मिळालीत मी तशी मी घेतलेली आहे. तुम्ही बघताना गाजराचा हलवा करण्यासाठी अगदी छान लाल रंगाचे मस्त घेऊ शकता, म्हणजेच रंग घालायची आपल्याला अजिबात गरज नाही. आता ह्या गाजराच्या आपण वरची साल काढून घ्यायची आणि दोन्ही कडा कापून घ्यायच्या. तर बघा, मी साल काढली, दोन्ही कडा कापून घेतलेले आहेत. आता त्याचे छोटे छोटे आपण काप करून घ्यायचे, म्हणजे शिजना शिजायला ते सोपं जाईल. तर बघा, आता छोटे छोटे काप झालेले आहेत मी करून. तर त्याच्यात जर जे मोठे असतील समजा गाजरं, तर त्याच्या अशा चार फोडी तुम्ही करू शकता. तर आता कुकरमध्ये आपल्याला ही गाजरं शिजवायची. तर कुकर ठेवलेला आहे गॅसवर, त्यामध्ये एक मोठा चमचा मी साजूक तूप टाकलेला आहे. आपल्याला आता हलव्यामध्ये जे ड्रायफ्रूट्स वापरायचे ते त्यामध्ये तळून घ्यायचे. आता ड्रायफ्रूट्स तळून झालेत, मी ते काढून घेते. अजून त्यामध्ये आता एक मोठा चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि आता त्यात आपण कापलेली गाजरं टाकायची. आता दोन एक मिनिट ते छान परतून घ्यायचे, म्हणजेच त्याचा कच्चा वास जो असतो तो निघून जातो. आता दोन एक मिनिट गाजरं परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत दूध. तर पूर्ण हलव्यासाठी आपण अर्धा लिटर दूध वापरणार आहोत. त्यातले मी दोन फुलपात्र शिजण्यासाठी कुकरमध्ये टाकते. आता सगळंच जर टाकलं तर ते उतू येण्याची शक्यता असते, म्हणून मी पहिल्यांदा दोन फुलपात्रे कुकरमध्ये शिजण्यासाठी दूध टाकले. आता आपण कुकरचं झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. तर तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मस्त अशी आपली गाजरं शिजलेली आहेत. तर तुम्ही बघू शकता, अगदी छान अशी साल काढल्यामुळे गाजरं आपली स्मॅश होण्यासारखी छान शिजलेली आहे. म्हणजेच आपल्याला गाजरं खिसण्याची सुद्धा गरज नाही. खिसण्यापेक्षा स्मॅश केली की गाजराचा हलवासुद्धा अगदी मऊ होतो. तर बघू शकताय, पळीने सुद्धा आपण स्मॅश करू शकतो किंवा मग स्मॅशरच्या साह्याने सुद्धा आपण स्मॅश करू शकतो. तर मी स्मॅशरच्या साह्याने आता अगदी छान असं स्मॅश करून घेते. अगदी हलक्या हाताने सुद्धा लगेच स्मॅश होत आहे. म्हणजेच आपला हलवा हा अगदी ड्राय होणार नाही, अगदी मऊसूत खूप छान होतो. आता दूध वापरतोय म्हटल्यानंतर फ्रेश असं आपण दुधाचा फ्लेवरसुद्धा या हलव्याला छान येणार आहे. तर बघा, आता स्मॅश करून झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय, खिसण्यापेक्षासुद्धा हे छान असं मऊसूत झालेलं आहे. तर आता आपण हे एका मोठ्या अशा कढईमध्ये काढून घ्यायचं आहे. ज्या कढईमध्ये आपल्याला हलवा करायचा आहे त्यामध्ये आपण हे स्मॅश केलेलं गाजर काढून घेऊयात. तर आता मी काढून घेतलेलं आहे.
आता त्यामध्येच आपण राहिलेलं दूध जे आहे ते त्यामध्ये टाकणार आहे. तर तुम्ही अर्धा लिटर पुन्हा राहिलेलं जे दूध आहे ते सगळं टाकलं तरी चालेल, पण मी आता थोडंसं ठेवलं आहे, कारण मी अगोदरच्या माझ्या आदल्या दिवशीच्या दुधावरची जी साय होती ती मी काढून ठेवलेली होती, ती त्यामध्ये मिक्स करणार आहे. म्हणून मी थोडंसं दूध बाजूला ठेवलेलं आहे कपभर. तर तुमच्याकडे साय नसेल तर तुम्ही पूर्ण अर्धा लिटर दूध वापरू शकता. आता सगळं मिक्स केल्यानंतर गॅसवर ठेवलं आहे मी आणि पूर्ण दूध आटेपर्यंत आपण हे हलवत राहायचं आहे. जर आता तुम्हाला गाजराच्या हलव्याचा रंग जर तुम्हाला फिक्का वाटत असेल किंवा र गाजरं जर फिक्के असतील तर तुम्ही त्यामध्ये रंग घालू शकता. आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल. आता दोन तीन मी हिरवे वेलदोडे ठेचून त्यामध्ये टाकलेला आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान येतो. आता दूध थोडंसं आटल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत साखर. तर पाऊण वाटी साखर घेतलेली आहे, म्हणजे वजनी प्रमाणात आहे सव्वाशे ग्रॅम ही साखर आहे. अगदी बरोबर परफेक्ट असं गोडीला हे हलवा होणार आहे. जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर साखर तुम्ही अजून जास्त वाढवू शकता. आता तळलेले ड्रायफ्रूट जे आहेत ते थोडेसे मी उबडधोबड कुटून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये मी टाकलेले आहेत. तर असंच हलवत राहायचं आहे, अगदी गाजराच्या ह ह्या हलव्याला तूप सुटेपर्यंत किंवा कढईला तूप सुटेपर्यंत हे हलवून घ्यायचं आहे मंद गॅसवर. तर एकसारखं हलवत राहून बघा, तुम्ही बघू शकताय कडेने आता तूप सुटायला लागलेलं आहे. म्हणजे तूप सुटेपर्यंत आपण जर गाजराचा हलवा परतला तर तो जास्त दिवस टिकतो. तर आता आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर तुम्ही बघू शकताय मस्त त्याचा रंग, त्याचं टेक्स्चर कसं आलं आहे तेही तुम्ही बघू शकताय. मस्त असा रसरशीत छान दुधाचा फ्लेवर असलेला मऊसूत असा आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तर तुम्हाला जर हा हलवा किंवा हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. म्हणजेच आपले जे रोज व्हिडिओ अपलोड होतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि नोटिफिकेशन आलं की तुम्हाला पहिल्यांदा आपले व्हिडिओसुद्धा पाहायला मिळतील. तर मस्त तुम्हाला आवडला की नाही हे मला कमेंटद्वारे सुद्धा सांगा. चला तर मग भेटूयात अशाच नवनवीन छान सोप्या अशा रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.